देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते पार पडले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सेनानी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी, कर्मचारी, युवा यांचा पुरस्कार व सत्कार करण्यात आला आहे.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यात यवतमाळ जिल्ह्याचे मोठे योगदान दिले आहे. अनेक देशभक्तांनी या लढ्यात स्वतःला झोकून दिले होते. या सर्व शूरवीरांना, शहीदांना देखील मी या प्रसंगी नमन करतो. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच त्यांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासाठी राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दरमहा एक हजार पाचशे रुपये या योजनेतून दिले जाणार आहे. योजनेसाठी जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करण्याच्या सूचना मी केल्या आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख अडुसष्ट हजार अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी चार लाख साठ हजार अर्ज लाभ वितरणासाठी शासनास पाठवण्यात आलेले आहेत. प्रशिक्षणाची मागणी असलेल्या प्रत्येक युवकास या योजनेतून खाजगी, शासकीय, निमशासकीय संस्थेत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. गेल्या वर्षी काही वर्षात शेतकऱ्यांना विविध संकटाला समोर जावे लागत आहे. अशा वेळी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका शासनाने घेतली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना शासनाने नुकतीच सुरू केली. त्यामुळे कृषी पंपाचा वीज बिलावर होणाऱ्या खर्चापासून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. साडेसात एच पी पर्यंत कृषी शेती पंपांचा मजूर भार असलेल्या सर्व कृषी पंप धारकांना शेतकरी योजनेचा लाभासाठी पात्र या ठिकाणी राहणार आहे. शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी केंद्र शासन प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना राबविते. या योजनेअंतर्गत जिल्ह्याला पाचशे चौवेचाळीस प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी एकशे सत्तावीस प्रकल्पांना अनुदान देखील वितरित करण्यात आलेले आहे. तुती, फळबाग आणि बांबू लागवड शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. जिल्ह्यात रोजगार हमी योजनेतून या लागवडीस आपण प्रोत्साहन देतो आहे.